स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज गिरा श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सर्वांना मित्रांनो, चॅनलला नवीन दाजींला दे ना. मला सोन्याचं सोन्या आवाज येतो.
हा.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ सर्वांना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज गिरा श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. नमस्कार यूट्यूब फॅमिलीला नमस्कार सर्वांना. शुभ सायंकाळ. झाला का सर्वांचा सायंकाळचा चहा झाला का? श्री स्वामी समर्थ. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, काय चाललंय सर्वांचं? झाला का चहा सर्वांचा? सर्वांचा चहा झाला का? श्री स्वामी समर्थ सर्वांना. जय शिवराय. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. काय चाललंय आपल्या यूट्यूब फॅमिलीचं? काय चाललंय आपल्या यूट्यूब फॅमिलीचं? कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा,
आले का नाही कुणी?
कॉमेंट्स करा मित्रांनो.
कॉमेंट्स नाही करत.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चला अक्कलकोटला चला, श्री स्वामींचं दर्शन करायला चला. कुणा कुणाला यायचंय अक्कलकोटला? कुणाला कुणाला यायचंय अक्कलकोटला स्वामींचं दर्शन करण्यासाठी? आणि हा स्वामींसाठी प्रसाद बनत आहे, स्वामींसाठी प्रसाद बनत आहे, बेसन लाडू बनत आहेत. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.
नमस्कार सर्वांना. लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामींचा प्रसाद बनत आहे. आज अक्कलकोटला जात आहे, त्यासाठी स्वामींना प्रसाद बनवून घेत आहे. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
काय काढा मागून दादांचा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ. हा बोला ना. फोन चार्जिंगला होता, उचलायला गेलो तर कट झाला. मी परत करतच होतो, काय तुम्ही रिसीव्ह नाही केला. हा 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 तेच. येऊ आम्ही साडेनऊ दहा वाजेपर्यंत येऊ तुमच्याकडं. हो. हो चालतंय.
चहा घेत नाही चहा.
कोणाला? हा हा सांगितलेलं आहे, सांगितलेलं आहे. बा बाहेरच आहे का? तुम्हाला जर देव घ्यायचे असेल तर घ्या, येताना जेजुरी करायची आहे. हा हा येताना. हा तेव्हाच म्हटलं या घ्यायचा असेल तर घ्या, येताना मग जेजुरी करून येऊ. हो चालेल चालेल. ठीक आहे. नमस्कार नमस्कार सर्वांना मित्रांनो.
झालं का? घे हे खाऊन.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मीठ लावलं का त्याला?
हा.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ. रव्याचे लाडू आहेत काय? खूप छान बनवले, थोडे मनुके टाका पाहिजे होते. त्या मनु मनुके, काजू, बदाम सगळं आहे, पण आतमध्ये आहे, रव्याचे नाही, बेसन लाडू आहेत ते. आणि आज संध्याकाळी अक्कलकोटला जात आहे, तर स्वामींचा प्रसाद बनवलेला आहे आम्ही.
दाडू मॅच लावून द्या.
देतो. एकशे आठ लाडू स्वामींना प्रसाद घेऊन जायचा आहे आम्हाला. स्वामींसाठी प्रसाद बनवलेला आहे. राजू दादा लाईक केलं, धन्यवाद. लाडू हो हो लाडू. राजू दादा संध्याकाळी जात आहे अक्कलकोटला. यायचं का तुम्हाला राजू दादा? राजू दादा अक्कलकोटला यायचं का? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
हे बघ किती आहे बाबा.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
खाली सांड नको बरं का.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
कसे वाटले लाडू कॉमेंट्समध्ये नक्कीच सांगा. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बेसन लाडू आहे ते आणि त्यामध्ये मनुके, काजू, बदाम सगळं टाकलेलं आहे.
वाडीला भरले बाई गच्च.
श्री स्वामी समर्थ. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. मला ग्लास दे बरं. संदीप येईल दाजी. चला या राजू दादा, मग जायचं असेल तर संध्याकाळी दहा वाजता निघायचंय. राजू दादा येता का? संध्याकाळी दहा वाजता निघायचंय.
पहिले नाही सांगितलं मला.
काय राजी दादा का?
हा.
दादू दीदीला
नमस्कार ताई दादा, नमस्कार नमस्कार.
धीर बोला
शीतलताई नमस्कार. संदीप दादा नमस्कार सगळ्यांना.
दगड पीठ घ्या ते मग
काय सुरू आहे? बेसन लाडू, बेसन लाडू बनवले आहेत.
मला काय गोड नाही व्हायचं ना.
आज अक्कलकोटला जायचं आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन करण्यासाठी. त्यासाठी एकशे आठ लाडू बनवले आहेत. आपला चॅनल मॉनिटाईज झाला आहे, त्याच्यासाठी स्वामींना प्रसाद घेऊन जात आहे. राजू दादा हो हो, आज संध्याकाळी जायचं आहे. होम मेकर शीतलताई लाडू, हो हो, बेसन लाडू पूर्ण पूर्ण हे भरून बेसन लाडू बनवलेले आहेत तुमच्या ताईनी.
झाले झाले पीठ
<laughs> अजय दादा नमस्कार नमस्कार. अजय दादा का रडत आहेत? तुम्हाला यायचं आहे का?
कुठे आजी?
अरे वा, छान छान छान.
त्यांचे कॉमेंट्स येतात,
इथं कमेंट.
नाव येतं त्यांचं.
हा काय?
शीतलताई म्हणत आहे छान. राजू दादा अरे वा, अभिनंदन, धन्यवाद. अजय दादा शिल्पाताई नमस्कार नमस्कार करत आहेत. राजू दादा म्हणतात शिल्पाताई नमस्कार नमस्कार करत आहेत.
द्या पीठ.
आपले लाडू कसे वाटले नक्कीच सांगा. एकशे आठ लाडू बनवलेले आहे स्वामींच्या प्रसादासाठी.
जास्त झाले असेल ते.
महेश चिले श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. दादा चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
पण टाक
शीतलताई म्हणतात कॉंग्रॅच्युलेशन ताई दादा, धन्यवाद धन्यवाद.
ते पीठ चाळून दिलं का वरचं ते पीठ टाकलं नव्हतं.
अजय दादा म्हणतात मी आज नमस्कार नाही बोलणार का हो दादा? रुसले का आमच्यावरती?
पण टाक. कोण?
रुसले का? रुसू नका. मी अक्कलकोटला चाललोय, पण मी सगळ्यांचं सगळ्यांच्याच सगळ्यांनाच नमस्कार सांगणार आहे आपल्या स्वामी महाराजांना. राजू दादा नमस्कार बोलत आहेत. संदीप दादा म्हणत आहेत मोनो झालेबद्दल अभिनंदन, धन्यवाद धन्यवाद. शीतल अक्का एक हजार वेळा नमस्कार.
अहो हे बघ मुंग्या.
नमस्कार शीतलताई. अजय दादा काय झालं रडायला? शीतलताई म्हणत आहेत काय झालं अजय दादा, सांगा नक्की काय झालं?
महेश चिले छान म्हणतात, धन्यवाद दादा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माऊली ॲटो राजेश जाधव होममेकर शीतलताईला माऊली ॲटो राजेश जाधवचा नमस्कार नमस्कार म्हणत आहेत. मी शिल्पाताई आहे, मला लाडू पाहिजे. हो हो ताई, ताई हा हा प्रसाद आहे ना, हा प्रसाद आम्ही अक्कलकोटला घेऊन जाणार जाणार आहे.
प्रसाद भेटेल.
एकशे आठ लाडू आहेत, जास्त आहेत. आणि उद्या हे लाडू सगळे अक्कलकोटला वाटणार आहे आम्ही. तर हा प्रसाद नक्कीच तुम्हाला घेऊन येऊ आम्ही. हे लाडू नक्कीच तुम्हाला घेऊन येऊ, काळजी करू नका, रडू नका. संदीप दादा म्हणत आहेत नमस्कार ताई, नमस्कार. महेश दादा म्हणत आहेत मी आता सोलापूरला आहे. हो का दादा, उद्या आम्ही पण सोलापूरला येणार आहोत. शीतलताई म्हणत आहेत माऊली ॲटो दादा नमस्कार नमस्कार. लाडू पाहिजे ताई. ओके ओके, मिळेल, सगळ्यांना लाडू मिळेल.
प्रसाद सर्वांना मिळेल.
शिल्पाताई म्हणतात शीतलताई माझं फेवरेट लाडू आहे, मला पाहिजे. ओके, नक्की नक्की भेटणार, नक्की लाडू घेऊन येणार तुम्हाला, काळजी नका करू शिल्पाताई. शीतलताई म्हणत आहेत, शीतलताई शीतलताई म्हणत आहेत संदीप दादा नमस्कार. महेश चिले म्हणतात मी पण पुण्याचा आहे. हो का, आम्ही पण पुण्याचे आहे. आपले होममेकर शीतलताई पुष शीतलताई शिल्पाताईंना हसत आहेत. या नागपूरला. ओके ओके, आम्हाला घेऊन या. सगळ्यांना सगळ्यांना प्रसाद भेटेल, काळजी करू नका, सगळ्यांना प्रसाद भेटेल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. राजू दादा म्हणतात एची एची दान देगा देवा तुझा विसरना होवा. हो हो हो, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. हो दादा मला पाहिजे, माझा फेवरेट लाडू आहे. मी युपीला होती तेव्हा खूप खात होती, घरची आठवण आली दादा. ओके ओके ताई, घरची आठवण, आता आम्ही पण घरचेच आहोत. नक्कीच तुम्हाला ह्या लाडूमध्ये नक्कीच तुम्हाला लाडू घेऊन येणार.
आहे डबा एक
हा प्रसाद आहे, नक्कीच तुम्हाला प्रसाद खायला भेटणार. आता तुमच्याकडे यायचंच आहे म्हटल्यावर नक्कीच आम्ही तुम्हाला प्रसाद घेऊन येणार.
मग तेवढं पीठ
लाडू भरपूर घेऊन या दाजी.
तुम्हाला किती घ्यायच्यात का?
हो हो, एकशे एकशे वीस एकशे तीस लाडू आहेत, एकशे वीस एकशे तीस लाडू आहेत, बेसन लाडू आहेत.
दीडशे जास्त असते.
कोटी कोटी शुभेच्छा ताई दाजी, धन्यवाद धन्यवाद राजू दादा. मला ग्लास दे ग पाणी प्यायला. शिल्पाताई शिल्पाताई काळजी करू नका, नक्कीच लाडू घेऊन येणार. घरची आठवण आली तुम्हाला लाडू पाहून.
आज जाणार आहे आम्ही, संध्याकाळी जाणार आहे दहा वाजता. अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर. राजू महेश दादा म्हणतात कुठं? अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर, पंढरपूर, जेजुरी. विसरू नको आम्हाला दाजी. नाही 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 संदीप दादा, तुम्हाला कसं विसरणार, कसं विसरू शकाल तुम्हाला? मी मला स्वतःला विसरन पण तुम्हाला नाही विसरणार. आम्ही असे आहोत, एकदा माणसं जोडली का विसरणं कठीण होतं. सर्वांना नमस्कार नमस्कार करत आहेत आपले शीतलताई. राजू दादा, आई लाईव्ह ऐकत आहे हो का? आई नमस्कार नमस्कार आई. आई नमस्कार आहे. हे बघा आमची बहिणाबाई, नमस्कार करा आईला.
म्हातारी आहे का?
हा नमस्कार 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 करत आहे.
दिसते नाही ना?
नाही नाही दिसते नाही.
हा काही
नमस्कार करत आहे आमची बहीण.
नाही बाई, म्हातारी.
शिल्पाताई, तुम्हाला त्या दिवशी म्हटलं ना पुष्पाताई, या आमच्या पुष्पाताई आहेत, सगळ्यात छोटी बहीण आहे आमची. ओके दादा, काळजी घ्या, मुलींचा जास्त फिरताय तुम्ही, ऊन खूप आहे दादा, मुलींची काळजी घ्या. हो हो ताई, माझी तब्येत सध्या डाऊन आहे, तरी पण आता प्रवास काही सुटत नाही. श्री काल अलंगार नाईटी रिमो, कॉमेंट चांगले करा, कॉमेंट चांगले करा. आई नमस्कार, शीतलताई नमस्कार करत आहेत. राजू दादा हसतात आहे. ताईसाहेब नमस्कार नमस्कार करत आहेत आपले. शीतलताई नमस्कार करत आहेत. मी आलो लाईक लाईक करून गेलो. हो का अनिल दादा, धन्यवाद. या लाडू खायला या, बेसन लाडू खायला या. नमस्कार नमस्कार संदीप दादा नमस्कार. संदीप दादा म्हणत आहेत नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार श्री स्वामी समर्थ.
इकडं तुमच्या <laughs> तुमच्या ताई तुमच्या ताई लाजत आहेत.
आमचे
पीठ पीठ मळते आहे तुमचे ताई. तुमचे ताई म्हणते माझ्याकडे कॅमेरा नका करू. शिल्पाताई म्हणतात मम्मी कसम दादा मुझे सच में रोना आया. शिल्पाताई आता आम्ही पण इमोशनल होत आहोत, रडू नका प्लीज, रडू नका, काळजी घ्या, काळजी घ्या ताई. नमस्कार ताई, नमस्कार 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 कर ग, सगळे नमस्कार करतात, नमस्कार कर, नमस्कार नमस्कार करत आहेत, नमस्कार करत आहेत.
नमस्कार म्हणा. हा. नमस्कार नमस्कार श्री स्वामी समर्थ.
काय
सगळ्यांना नमस्कार करत आहेत. संदीप दादा काळजी घे सगळ्या, काळजी घ्या सगळ्यांची.
लाज वाटते. मला सवय झाली ना.
हो हो, क्यूट आहे पुष्पाताई.
मला पाणी द्या.
पण काय म्हणतात ते,
काय?
छान आहे.
पुष्पाताई खूप छान आहे. त्या शिल्पाताई म्हटलं ना तुला, बारामतीचे दोघं नवरा बायको ते.
हा हा
बघा तर बघा तर तुमची लाईव्ह बघा तर त्या संध्याकाळची.
हा,
हा काय?
संध्याकाळी रोज संध्याकाळी दाखवतो आपले शिल्पाताई. खूप अभिमान वाटतो, <clears throat> खूप अभिमान वाटतो तुमचा. एवढं <clears throat> दिवसभर तुम्ही शेतामध्ये काम करता, ते सगळं पाहता, त्यांना खूप अभिमान वाटतो. लाईक डन दादा, धन्यवाद धन्यवाद. Gauram Gaurav Gauram <clears throat> Gauram gaming sleep with me.
आवाज येईल?
Hi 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 hi.
हा,
Angel Shaheen नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. गौरम गेमिंग हाय. संदीप दादा, माझे ताई दादा दा, माझे ताई दावा. <laughs> ताईंना पाहायचंय संदीप दादांना.
काय बघता ताई ना, रोजच बघताय ताई कामात आता.
अहो ताई, अश्विनी ताई येऊ का स्वयंपाक स्वयंपाक करू लागायला? <clears throat>
नाही, मी मीच मदत करीत आहे, मीच मदत करीत आहे पुष्पाताईंना.
शिल्पाताई म्हणत आहेत स्वयंपाक करू लागायला येऊ का?
नका ताई, मीच मदत करते पुष्पाताईंना, मी नाही बनवते स्वयंपाक, त्यांना मदत करते मी.
संदीप दादा म्हणतात जय मल्हार, जय मल्हार.
जय मल्हार, श्री स्वामी समर्थ.
पूजाताई म्हणतात तुमच्या माध्यमातून आम्ही पण येऊ अक्कलकोटला. नक्कीच नक्कीच ताई, उद्या अक्कलकोटचं दर्शन होईल तुम्हाला. संदीप दादा म्हणतात नमस्कार ताई.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, खूप छान ताई. तुमची ताई बघा सगळीकडे कुठं गेली तरी तुमची ताई काम करते बघा. माऊली दादा खरंच खूप छान आहे तुमच्या घरातली माणसं. धन्यवाद धन्यवाद माऊली दादा. तुमच्या नावातच माऊली आहे म्हटल्यावर खूप छान वाटलं, धन्यवाद.
याच्यात आलेली ती.
ताई चपाती करते. हो हो, चपात्या करत आहेत.
चपात्या नाही करत, ते पीठ मळून ठेवते.
पीठ मळते, संध्याकाळी आम्हाला घेऊन जायला चपात्या बनवायच्या आहेत.
थोड्याशा न्यायला, थोडे आता जेवणाला.
धन्यवाद सर्वांना लाईव्हला आल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा मित्रांनो. बाई माणसाला बसून चालत नाही. हो पूजाताई बरोबर बोलले.
ताई का थोडं
संदीप दादा म्हणतात खूप छान आहे ताई, धन्यवाद धन्यवाद. भारी वाटलं मदत करायला. हो हो, तुमची अश्विनी ताई कुठं गेली तरी बसून नाही राहत, तिला सगळ्यांना मदत करायला आवडते. आता माझ्या बहिणींच्या घरी असू द्या, तिच्या आईच्या घरी असू द्या, कुठं असलं तरी तिचं आपलं चालू चालूच असतं.
संदीप दादा म्हणतात बरोबर आहे दाजी, हो धन्यवाद, लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. पूजात आपले शिल्पाताई म्हणतात हो दादा, अजय दादा झोपले, कंटाळा आलाय त्यांना, रात्री धारेवर जायचं आहे, परत रात्री धारेवरती जायचे आहे दादा. धन्यवाद धन्यवाद ताई, चालतंय, काय हरकत नाही, आराम करू द्या आणि तुम्ही पण स्वतःची काळजी घ्या. खूप मेहनत करता ताई, तुम्ही पण खूप मेहनत करता. लक्ष्मण दादा, लक्ष्मण खंडागळे, श्री जय श्रीराम ताई, जय श्रीराम, जय श्रीराम. जेच यूनिवर्स, क्या आपको पाकिस्तान पसंद है? हमको सब कंट्री पसंद है. जेज यूनिवर्स, हमको सब कंट्री पसंद है, ऐसा कुछ नहीं है कि ये पसंद नहीं वो पसंद नहीं, सब कंट्री हमको पसंद है.
कधी येते काय माहित.
मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बाय दादा, जेवण बनवायचं आहे. ओके ओके पूजाताई, धन्यवाद. सर्वांना मनापासून धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असा सपोर्ट करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. संदीप दादा म्हणत आहेत बाय दाजी, बाय ताई, काम आहे थोडं. Okay okay. उद्या दुपारी उद्या दुपारी मी लाईव्ह घेणार आहे अक्कलकोटला. नक्कीच सर्वांनी लाईव्हला यावे ही विनंती. आणि तुम्हाला लाईव्हवरती स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घडवणार आहे. चला दादा, दोघी ताई साहेब बाय, मला पण स्वयंपाक करायचा आहे. Okay okay, bye bye bye.
Okay, bye bye bye. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. धन्यवाद ताई. करा स्वयंपाक करा ताई. येतो दाजी नक्की. ओके ओके, काळजी घ्या दादा. धन्यवाद धन्यवाद शिल्पाताई, तुम्ही पण काळजी घ्या. चला तर मग बाय सर्वांना. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले व्हिडिओ पाहत राहा.
का बरं पीठ अजून नरम करू का? नरम नरम.
बाय ताई, बाय दाजी, धन्यवाद धन्यवाद. चला तर मग बाय सर्वांना.
कडक करू, ए, नरम करू.